बाबा मामी आली, मामा आला. ननू गाणं म्हण ग मामाला. ए ननू, ननू बघ.
घे रे चहा घे ना.
अरे तुला माहिती आहे ना मी चहा पित नाही जास्त, हाफ करून आण जा. हे सगळे फुल भरले.
अरे बहिणीच्या घरी आल्यावर प्यावा लागत आजू.
चल नको नाटकी करू, घे आता. लय याचं काय घ्यायचं लय
लय ऍसिडिटी होती तिने.
हे कोंबडे मी धुशी ते आणि इकडे नाही पेत तर.
अवघड यायचं. काय ग? हा तुला सगळं कमीच पडल मला माहिती आहे ना.
ए दादे
तुला होय मोने, तुला सगळं कमीच आहे, जे देईन ते कमीच आहे तुला. मोने सगळं कमी पडत आहे.
लय लय भारी चहा केला गड्या कोंबडे.
विषय का मैत्रीण कोण आहे मग?
हो तुला प्यायचो चहा?
मग
कोण आहे?
दे दे, कमान कमान.
कुमी तुला भेटायला आले बाई कोंबडे. तू काय म्हण, पण तू स्वप्नात आलती गड्या.
आली आली ग माझी लाड.
लय आनंद झाला बाई मला.
मला लय आनंद झाला हो तुम्हाला.
तर गाईज कसं वाटतंय मग तुम्हाला या लोकांना बघून? हा यांना तर बघताय ना तुम्ही रोज व्हिडिओ मध्ये, यांना बघत असता माझ्या मम्मीला, ही माझी मैत्रीण मोनी, मला तर लय आनंद झाला बाई. माझ्या दादा वहिनी.
म्हणजे तुला मी आले म्हणून सगळ्यात जास्त आनंद कसला झाला सांग बरं तुम्हाला.
हम्म तू आली म्हणून.
मी आले म्हणून ना.
हम्म यांचं काय चाललंय इकडे बघा ना गाईज.
हम्म
यांचं ना म्हणजे व्हिडिओ मध्ये पण यांची गुलुगुलू असते आणि यांचं कुठेही जाऊ यांचं गुलुगुलूच असते.
त्यांचं
पाच
नवीन लग्न झालंय गुरु.
नाही त्याचा लय जीव आहे,
काय
नवीन झडप आहे.
त्याचा लय जीव आहे त्याच्या बायकोत.
अगं कोंबडे ओव्हर प्रेम म्हणते त्याला, ओव्हर अनलिमिटेड प्रेम आहे त्यांचं.
ओव्हर लिमिटेड.
परत बाय परत यांनी जावायन जीवनाच म्हणतात, माझ्या पोरीला जीव नाही लावीत आणि जीव लावा जीव लावला तर ते कोणा खपत नाही त्यांना.
कोण त्यांची मम्मी होय?
मग
वहिनीची मम्मी सांगत आहे का?
मग वहिनी जमीचं तुमचं.
चलो इकडे.
काय ग कोंबडे, तू तर म्हणतो ती मोणे ये मोणे शेती माझ्या घरी इथून तिथून कुठे तुझी शेती?
हा चल ना मग दाखवते. एवढं काय बडबड करते मम्मी?
चल बरं,
सांगेल किती शेती आहे आपल्याला.
ऐका बघितल्यावर
किती एकर आहे अशी?
रोज ब्लॉग मध्ये बघते का तू माझ्या?
कळण.
रोज शेणकूर करते, काय काय करते.
तुझं तोंड पाहिलं दिवस जातो का मला तर माहिती आहे ना. चल दाखव शेती.
हळू ना, हिची बडबड चालूच असते काय.
आईचा हे आईचा आई
चला तर आपण दाखवू यांना शेत. काय म्हणायचंय मम्मी तुला? काय म्हणणं आहे तुझं याच्यावर?
माझं म्हणणं काहीच नाही, शेती दाखवून ये तिला जा.
बाई शेती दाख, काय शेती दाखायच तुम्ही?
हा, शेती बघायची त्याला.
पोरी पोरगी मस्त बघितली, आम्हाला आठ एकर जमीन आहे.
अहो बाई, आमची माझी मैत्रीण कोंबले का सगळं तुमचं काम करते, अशी सोडून भेटणार नाही.
हम्म काय बघायला सकाळी तुम्हाला कळलं काय काम करते.
हा तुम तुम्हाला माहितीये का अशी जीन्स, अहो जीन्सची पॅन्ट घालायची, टी शर्ट, असं गॉगल माहितीये का?
डोंगरवरून पडूस तर झोपायची तुमची मैत्रीण.
आणि तुम्ही तुम्ही अर्धी करून नाही ठेवली माझ्या मैत्रिणीला.
घालावा लाग. अहो लग्नाच्या अगोदर जीन्सची पॅन्ट काय सणाया घालते लोक.
मम्मी माझी
सणाया कळत तुम्हाला? सणाया सणाया इतकी चड्डी असती, लग्न झाल्यावर नाही जमत ती तसलं.
म्हणजे काय असतो? हा बाई, मग काय? हा
हा तुम्हाला कळलं सून आल्यावर.
आई मै मैत्रीण काय आवरायची नाही तुम्हाला. चला यांना शेत दाखवू. लय बडबडी आहे ती, ही
जाऊ द्या जा बाई, नाही आवरायची तर जा बाई.
हो, पण माझ्या मैत्रिणीला जीव लावायचा जा बाई, तुम्ही पुरी म्हणता बाई तुम्ही.
लय बडबडी आहे, तिचं कुठं ऐकत. हो लय जीव लावी त्या मला.
मग कोणावानी धरले, सुनावानी धरले काय बघा ना.
मग तुम्ही आताच माझ्यासमोर फार चिडिंग फटाकडा म्हणे.
आपला आवाजच तसा आहे फटाकावानी.
एवढा मग एवढा
नाही बाई आपला आवाज
काय थोडी फटाकडा.
एवढा जसं आयटम बॉम्ब आहे तुझी सासूबाई कोंबले. तू काय म्हण, पण राग नका येऊन दे बरं का, माझ्या आईसारखे आहे.
हा.
म्हणून म्हणते तुम्हाला.
अहो दिवस मावळाय, चला मग वावरात जायचं.
बरं बरं, आता कांदे लावायचे, तुम्ही नाही जायचं आणि त्यांनी नाही जायचं. तुमची मैत्रीशिवाय करणार आहे तुम्हाला. आबा कांदे लावायला रोप उपटायला.
होय, बरं झालं आहे ते पाहुणे घरी आले कांदे लावायला.
चला दाखवते तुम्हाला आमचे मक्का दाखवते, चला.
मग काय, एक दोन तीन वहिनी, एक चार मेंबर भेट कांदे लावायला आहे नाही.
हा
आजीला दाय धरला ना आपण, दारे धरला हम्म
आजूला आजूला दारेवर ठेव आजूला.
काम आहे मला जायचं आज लगेच संध्याकाळी.
लगेच का?
हा मग ठेवा इथंच.
भाऊ सहा महिन्यातून आलाय बहिणीच्या घरी.
अहो मला पण यायचं.
नाही नाही इथं ठेवा हिला.
हा तुला नाही बाई, आता जे माझ्या सुनाचं किती का दुखत आहे बघ, ते डोळे लाल झाले, खोकला येतोय, दोन दिवस राहावं लागत नंदाच्या तिथं.
नाही, चला मग कांदे लावायला.
राहा आजचे दिवस मी जातो, काम आहे. राहा
तिकडे बघा ना दादा.
तू, थांब, मला काम आहे, मी जातो.
मला आपल्याच घरचं काम होत नाही, यांचं कधी व्हायचं ते पण रानातलं. मी नसते थांबत.
काय झालं?
मला नाही थांबायचं, चला गपचूप.
कोणे चल ना आता शेत बघायला चल.
बोल ना.
वहिनी चला ना, आजू चल रे, आजूला काय चल वहिनी.
ए दोस्ती नहीं तोडेंगे.
हम नाही तोड बर गा बस चल. हे बघ, हे आमची गिन्नी आहे बर का, हे आमचं चिकूचं झाड.
अयो कोंबले वा, काय रे ते?
हे बघ, तुला माहितीये का, वर्षाला वर्षाला जेवढे जांभळे आहेत का हे सगळे जांभळ पन्नास हजार रुपयाचे विकत आहेत, पन्नास.
हा हा वय, bye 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 bye, पैसे लय कमी ते बाय तू तर.
हा, विषय नाही. अरे विशेष नाही,
आणि याच्यातून वाघ बिग नाही येत ना कोंबले?
भीती वाटते ना?
चावण मला.
नाही नाही चल, तू त्या वाघाला चावशील माहितीये का. हे बघ, हे गिन्नी, हे पण आपलंच आहे.
बरोबर आहे. हा
ह्यो लावलाय गहू बर का. हा इथून ते, हा इथून तिथपर्यंत त्याच्या वर दिसतंय का?
हा ते गहू आहे का? म्हणजे लावितात का पेरीत का गहू?
अगं पेरलाय आम्ही.
हा का, म्हणलं तू लावला असेल गहू.
हा पेरलाय. नाही नाही.
आणि ऐक ना, हे कांदे किती चाव गेले ग?
हम्म. कांदे एक लाखाचे कांदे गेलेत माझे या वर्षी, माहितीये का तुला?
हम्म बाय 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 बाय. आणि दाजीने काही केलं का नाही तुला सोनं नाणं काही?
अगं येडी का, पाच तोळ्याच करून ठेवले बाई.
हा वय बाबो,
मग तुला शेती बघाय असं तसं वाटलं काय?
मी काय शेती केली काय कोंबले?
आ.
आपण नाही केलं भो काम भो.
अगं वर्षाच कम से कम पाच सहा लाख रुपये तर असे तसे जाते माहितीये का?
हा का?
हा, आणि शेत आहे का, हे बघ, तू म्हणत होती ना तुला किती शेत आहे किती, ते रस्त्यापासून तर तिथपर्यंत तुला दिसतंय का?
हम्म बाई
इथून तुझी नजर जात नसेल, तू दमशील, तुझे पाय तुटते, तुझं माझं शेत संपणार नाही, एवढं शेत आहे माझं.
एक एकटीच काम करते का ग?
अगं नाही बाई,
अगं येडे, सासूला पण झुपीत जा ना का मरते शेती शेती करू करू, तिचा पैसा पैसा करून जास उलटून.
अगं येडे, अगं बाया लाविते मी कामाला, अजून माहितीये का?
हा ना, अर्धी नाही राहिली बाय कोंबले, तू बघ ना पण. हा तू तुला थाट कसा वाटा ग? पण मला वाईट वाटतं कोंबले तुला असं पाहिलं हा.
हिला जरा जास्त कळतंय. अगं तसं नाही ग, तब्येत काय काम केल्यानेच कमी होत असते का ग?
मग
काय बोलती ग तू?
बाई पण तू तेव्हा वेगळी होती कोंबले, तू काही म्हण, किती भारी होती तेव्हा तू. हा गाल बघ ना असे चपटे झाले.
तेव्हाचे तेव्हा दिवस गेले बाई, आता आता नवीन दिवस आले तर संसारात पडल्यावर जरा फरक असतो म्हणे, समजत जा.
गेले ते दिवस, गेले ते दिवस राहिले ते आठवण.
राहिल्या त्या आठवणी.
सासू आई कंबर काय येईन माग माग बाई मांजरीवणी.
तुला तर डोक्यातच घालून तुझा दगड बिगड. माझी सासू काय ग माझ्या सुनाला काय शिकवते म्हणून, माझी सासू किती डेंजर आहे बघितलं ना?
हा वय होय, परत दुसरा इंटरेस्ट नाही. सासू आणि वाघ सारखीच मग.
जेवढी बिबट्याला घाबरत नाही तेवढी सासूला घाबरते माहितीये का?
वय कोंबले दरकाळी कोंबले ऐक ना, दरकाळी पुढी ती हा का बाई, आणि दाजीन चप्पल नाही आणली का कोमले तुला?
बाया मुंग्या चावल्या गे. हा मग तू बघितलं ना आता? अगे गे बाई, शेतातली चप्पल म्हणते त्याला.
हे बघ हे बघ, बाटा बाटा म्हणते त्याला, बाटा शोरूम मधून आणले आपले हवा.
हम्म बाटा. बर चल शेत दाखवते.
चल.
अगं ही रानातली चप्पल असते, याला शेणकूर बिनकूर मध्ये नाही का घालायची असते, त्यामुळे ही चप्पल वापरत असते मी.
हम्म. हा
हे बघ ही बोर घेतली आम्ही, ते केळीचे झाड, ते बघ ते चिंचाचं झाड, सगळं आमचं आहे.
बाई लय भारी.
ते नारळाचं झाड वरच, ते बघ ते माझ्या चुलतीचं घर आहे बरं का, ते वरच.
हम्म.
आणि हे बघ ही बोर घेतली, पन्नास साठ हजार लागले त्या बोर घ्यायलाच, माहितीये का तुला? आणि पाणी तर असं आहे ना, तू काय तू पुण्यावरनं जर जाऊन आली ना तरी त्याचं पाणी उपसणार नाही, माहितीये का एवढं पाणी.
एवढे? हा का? हम्म. एवढं पाणी का?
हा मग तुझी शपथ लय पाणी आहे त्याला.
बाय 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 बाय. हा माहिती टाक मला बोर मध्ये गाडून टाक मला खाली आहे ना.
ए चल तिकडे, मका नको तोडू बाई, लय कष्ट लागत आहेत उगवायला.
हे असं का मग झालं तो खडसण सुरू
हा, तुझं तर लगेच असं टोच ते लगेच मनाला.
कोंबले.
हा
पण तू काय म्हण, बोरीचं झाड नाही दिसत का इथं? बोर जर असले ना मला आवडत, तुला माहिती ना बोर किती आवडत आहेत.
बोर आता तोडली आम्ही बोर.
हा का?
बर चला क्लोज.
दोन मिनिट
बाय बाय बाय, लईच लांबलच इथून तिथून आहे बाई, पार शिंडी पर्यंत.
अरे लय बाई लांब शेत आहे, तुझे पायात तंगड तुटत त्यांचं.
बाय बाय नको बाई, माय पाय दुखू राहिले बाय कोंबले, मला नाही यायचं बाई. आता इथूनच पाहिलं ना का दुर्बीन लावून पाहू. दुर्बीन आहे घरात तुया? नाही दुर्बीन लावून पाहते ती शेती, मग बास का तू नाराज नाही व्हायची.
येडे तू, पन्नास एकर जमीन आहे आपली, पन्नास एकर.
लई
चला.
हे बघ आजू, ही गिन्नी आहे, ही मक्का लावलेली बर का जनावरांसाठी.
हा
वहिनी बघा असं शेतात काम करावं लागतं, सोपं नाही बाई.
हा
शेतकरी नवरा म्हणजे काय अवघड आहे बाई ग, सगळं लय काम करावं लागतं.
किती काम तुला आहे का शेताचं काम?
हा म्हणलं होतं तुम्हाला करा म्हणून.
हा बाई तुम्ही बरोबर, तुमचं बरोबर आहे बाई, शेतातलं काम धुणं
तुझ्या वहिनीला आहे का विचार शेतातलं काम करते का मला?
लग्नाच्या तिला कुठं माहित होतं मला शेती
हा
वॉशिंग मशीन.
म्हणून.
मी शेतकरी बघून केलाच नाही.
हे बघा वहिनी, हे बघा अशी गिन्नी तोडायची बर का. हे बघा अशी कापायची, हे बघा अशी कापायची.
हिला शिकव जरा.
अरे बापरे, तुम्ही तर एक्सपर्ट प्रो झाला त्याच्यात.
शिकव तुझ्या वहिनीला शिकव. हे बघा
सोनू थांब थांब थांब, तिला कापू दे, थांब एक मिनिट.
हा धरा तुम्ही कापा.
तिला थोडी जाणीव झाली पाहिजे गरीबाची.
ए गरीब नको म्हणू, पन्नास एकर आहे माझ्याकडं.
तू गरीब नाही हो, कामाची जाणीव झाली पाहिजे.
हो गाईज ये गरीब बोल रहा है मेरे को, गरीब नाही मी, सांगा यांना पन्नास एकर आहे, पन्नास एकर. वहिनी असं नाही बोट बीट कापून घेतान. अहो असं नाही कापायचं, असं वडायचं. हा कापा बरं.
तिला घेऊनच जातो ऊस तोडेल उद्या.
किती एक लाख रुपये उचल घे, ऊसावरच घेऊन जाऊ का? वहिनी बोट कापून घेतात, थोडं असं शेंडातून कापायचं. काय आई?
कोबी लावलेले, वांगी लावलेले दाखव.
हा चला दाखवते ना. वहिनी एवढ्या वरण नाही कापायचं आजू, अवघड रे तुझ्या बायको.
माती खाती बरं ती, माती खाती खायला लागतो तुला, माती खाती लगेच.
तेच ना मम्मी तेच म्हणते, लव्ह मॅरेज केला फासला म्हणली.
मी आहे ना, मी आहे
हिला काहीच येत नाही, फक्त खाता येते हिला.
घे ना काय.
आई आली वय.
अयो आई म्हणते आई नाही.
तर माती उचलली बरं तिने.
आजू प्रोटीनची गोळी खाईन परत बघा जरा डोके.
होय ते मच्छर आहेत काय?
माझं लक्ष बघा आता तुमच्यासाठी ऑडोमॉस बिडोमॉस आणायला पाहिजे होतं वहिनी.
मॉर्टिन लावू का मॉर्टिन?
हा दोन पायावर खाली बसा ना, असं थोडी कापी ते.
बरोबर.
दाद्या थोडीफार तर आणायची राव.
तेच म्हणलं हिला काही जमत नाही. मम्मी म्हणते लव्ह मॅरेज करून फसला ह्यो.
आता तुम्ही दोघं बहीण भाऊ आहे ना, मग तोंड नका उघडू हा.
काय उघड्या तोंड?
काय उघडा तोड?
मग कशाला मॉडेल बघून केली?
अगं माया
मॉडेल मॉडेल आहे का?
हा का?
मॉडल आहे का?
कोणत्या अँगल मॉडेल तू? ते कापून दाखव मला. तर शिकली का? बघ, काप काय लक्ष दे.
अरे माझ्या घरी पाहुणे वहिनी, मी काय नाही बोलू शकत बरं का भाऊ.
शिकली का?
हा तिकडे आल्यावर मग बोलू बोलू घेतात ना.
ऐक ना, शिकली का? शिकली का?
हा शिकले.
चल आता काय करतो, उद्या जातो मुकदमकडं, ऊसतोडीची उचल घेतो एक दोन लाख रुपये, दोघं जाऊ ऊसतोडीला, जमन का?
अरे तुझी बायको दहा वाजेपर्यंत उठत नाही, ऊस तोडीला काय जायची भाऊ? तिकडून सगळे येते माहितीये का, माघारी येते तवर उठायची नाही. ऊस तोडीवर पहाटे तीनला उठून जावं लागत माहितीये का. ते ऊस तोडीला ऊस तोडून मी परत येईन तुमची टोळी, तरी सुद्धा उठायची नाही वहिनी माहितीये का.
होय दादा, या कितीला उठत आहेत अशा?
सांगा हो मी कितीला उठते?
खरं सांगू Komal, खोटं सांगू?
खरं सांगा, चव घाल नका माझी उगाच.
बघितलं का?
खरं सांगू का?
म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की मी पण दहा वाजता उठते, आहे का नाही?
खरंच आहे ते कोणाला काय होतं यांना सांगू का मग?
बघितलं का, चव घालून राहिलेत माझे उगाच.
मग आजू कशा माझ्या बहिणी चौघाला राहिलं, मग तुझी चव घातली पण त्याच्या बहिणीची पण घातली पाहिजे ना.
हा
चला चला पुढचं दाखव काय आहे अजून.
कोणीच सांगणार नाही. कमेंट मध्ये सांगा, शेतकरी लेडीज कधी उठते का दहा वाजता? शक्यच नाही.
नीच्या घरी आणलं का माझं चव घालायला आणलंय?
अजून जाणीव देतोय कामाची कशी असते काय.
मग त्यांच्या समोर बोलायची की गरज आहे का? तुम्ही घरी चला, तुम्हाला दाखवते.
मग काय ही लांबची का?
करा वहिनी,
आम्ही सगळं बघितलं, हीच फर्स्ट टाइम दाखवायला.
हे कुठे ठेवायचंय?
बघा वहिनी काय राहू द्या, तुमच्या हातात जरा शोभून दिसत नाही.
हा
हे पेरूच झाड आहे, हे आमच्या घरचे पेरू.
मग ते वहिनी काय थायलंड बिल तिला पेरू कळत नाही का?
मग तेच ना, पेरू मला माहित नाही का?
मला वाटलं जरा जास्त जाणाडी.
तू येड्यातच काढू राहिली राव तिला आहे ना?
अहो खरंच मला वाटलं जरा जास्त जाणाडी म्हणून सांगत होते.
माझ्या बहिणीला तू येड्यात काढू राहिली, खरं आहे तू उगाच शान म्हणून सांगू राहिली बाय.
बघा ना.
भारी बाय पण कोंबले
सोपी नाही बाई. तर कसं आहे मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मध्ये.
ए मारशील
आजचा ब्लॉग इथंच संपतोय. कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग कमेंट सेक्शन मध्ये सांगा आणि आमची मोनी कशी वाटली ते सांगा.
नक्की कमेंट मध्ये सांगा. Once more.
तर आज माझी सगळी फॅमिली आली होती, माझी मम्मी, आमची मोनी, वहिनी, दादा, सगळ्यांना शेत दाखवले मी. आणि खरं खरंच माझी वहिनी आलीच नव्हती घरी, फर्स्ट टाइम ती घरी आलेली आहे.
ए येडे, मी पण फर्स्ट टाइम आले ना का सेकंड टाइम आले तुझ्याकडं?
हा सॉरी, माझी मोनी पण फर्स्ट टाइम आलेली, मोनी आलेलीच नव्हती.
मग
तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट मध्ये सांगा.
तर गाईस तुम्ही कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कुठून बोलता ते पण सांगा,
हा सांगा खरं नाही का,
कोणत्या गावावरून बोलता ते पण कमेंट मध्ये नक्की सांगा.
कमेंट मध्ये सांगा.
मी तुमची वेट करत आहे.
मला कळायला पाहिजे ना कोण कुठून बोलतंय, आहे का नाही मोनी?
हो मग फर्स्ट टाइम भेटला आम्ही.
कळायला पाहिजे. चला बाय, भेटूया दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
बाय.